तटकरे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी केले युवा प्रतिष्ठानच्या कार्यालयाचे उद्घाटन. उद्घाटन प्रसंगी भाषणात खास सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका. शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी पुन्हा एकदा खास सुनील तटकरे यांना डिवचले आहे. roha येथे महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार दळवी यांनी तटकरे कुटुंबाला टीकेचे लक्ष्य केले. कोणावर अन्याय करू नका, ताईचा भाईचा साहेबांचा फोन येईल असं चालणार नाही, असं सांगताना रोह्यातील दबावाचा राजकारणाचा दळवी यांनी उल्लेख केला. मुरुडप्रमाणे roha मी दत्तक घेतला असा त्याचे दळवी म्हणाले. यांना कायमच काही दिलं नाहीये, यांची खुरकी काढण्याची हीच वेळ आहे. पुढचे 90 दिवस महत्त्वाचे असल्याचे सांगताना तटकरे यांच्यावर दळवी यांनी निवडणुकीत फसवणूक केल्याचे आरोप पुन्हा एकदा केले आहेत.
रोह्याचा आढावा घेतला आणि खरं आहे की रोह्याची जनता वाट बघते आहे. एक साम्राज्य अलिबागचं खालसा करून आलेला मी एक कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे अलिबागच्या सगळ्याच लोकांना दमदार दमदार आमदार, दमदार जिल्हा प्रमुख, रोह्यामध्ये दमदार तालुका प्रमुख, अन्य नेते व्हायला पाहिजे ही माझी भूमिका आहे. कारण यांना काय कायमस्वरूपी काय सगळं दिलेलं नाही आहे. आपला अधिकार हिरावून घेतलेले नेते आहेत हे सगळे, त्यांची खुर्ची काढण्याची हीच ती वेळ आहे. आणि मागच्या 90 दिवसामध्ये मी सगळा प्रवास बघितला. पुढचे 90 दिवस आपल्यासाठी अतिशय महत्वाचे. रोहा नगरीमध्ये roha नगरपालिकेवरती भगवा फडकवणार, तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मी जसं मुरुडला सांगितलं, मुरुडच्या नगरपालिकेवरती भगवा फडकवला तो फडकवला, मी आमदार नसताना फडकवला, आज तर मी आमदार आहे. आणि मग रोहाच्या नगरपालिकेवरती भगवा फडकवणार यात कोणीही शंका घ्यायचं कारण अजिबात नाही आहे. एकंदर जिल्ह्याची राजकीय परिस्थिती बघितली, आम्ही शिवसेना 3 आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, एकच आमदार आहेत, खासदार आम्ही त्यांना केले आहेत, त्या त्या परिस्थितीला अनुसरून केलेत. पण शेवटी तेच, मी जिल्हा परिषद सदस्य असताना roha नगरीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष निवडणुकीमध्ये जी माझी फसवणूक झाली तेव्हापासून खऱ्या अर्थाने राजकारणाचा पुनर्जन्म झाला असं मी नक्की सांगेन. आणि मनाशी निश्चय केला की यांना कोणीतरी अद्दल शिकवली पाहिजे. पण परत तेच मागच्या लोकसभेला वरिष्ठांच्या आदेशाला सन्मान देऊन सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून तयार केले की काही झालं तरी आपल्याला खासदार निवडून द्यायला पाहिजे, महायुतीचे खासदार आहेत. अनेकांनी शंका उपस्थित केल्या, शेठ तुम्हाला दोनदा फसवले, तिसऱ्यांदा फसवतील. शंका तर मनात निश्चित होती. आमचे रोहेकर नेहमी सांगायचे शेठ करू नका, पण पक्षाचा आदेश पाळून आम्ही सगळ्यांनी भरघोस मताने निवडून दिलं. पण माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला परत चीट केलं.
हे अतिशय महत्वाचं आहे. आता चीटर कोण आहे आणि चीट कोण आहे हे पत्रकारांनी एकदा त्यांना कळवावं. आता त्यांनी मदारीचा खेळ मांडलाय, खाली दोन माकडं नाचतायत, असं होत नाही आहे. मी नेहमी सांगतो, भरतशेठ असेल, मी असेल, आदरणीय आमचे शिंदेसाहेब असतील, कार्यकर्ता आमच्या एवढा मोठा झाला पाहिजे. इथं उलटी व्याख्या आहे, आमचंच कुटुंब मोठं झालं पाहिजे आणि कार्यकर्ते भिकेला चालेल, पण आता चालणार नाही आहे. याच्या पुढे प्रवासच एवढा झाला आहे की एवढ्या केसेस अंगावरती डोक्यावरती घेऊन मी एस्टॅब्लिश सगळ्या हे करून मी आमदार झालो. त्याच्यामुळे अशा कृती उतरू नका. खरंच अन्याय झाला तर त्याच्या बाजूने नक्की उभे राहा, पण चुकीच्या बाजूने कोणाच्या ताईचा, भाईचा, साहेबांचा फोन येईल ते चालणार नाही आहे. आणि म्हणून मी roha दत्तक घेतलंय, ग्रामीण भागासहित शहर, जसं मुरुड मी दत्तक घेतलंय आणि मुरुडचं दत्तक घेऊन खऱ्या अर्थाने एका मुरुड नगरपालिकेला 300 कोटीहून अधिक निधी दिलाय. आता पण हे पण माझे त्या खात्याचे मंत्री होते, रोह्याला किती कोटी दिले मला माहित नाही, तेंडुलकर तुम्ही हिशोब सांगा. पण मी एक सर्वसामान्य आमदार असून देखील एका नगरपालिकेला 300 कोटी रुपये दिला. आज नगरपालिका मुरुडची बघा, मी रोहाला देण्यासाठी आलोय, रोहाकरांनी हात पुढे करा, माझी द्यायची दानत निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि जे बोललो ते करणार. आणि म्हणून येणारी नगरपालिका तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाची आहे. आपसी लढाई तर आहेच, कारण हे घराणं खालचं करत आहे. उमेदवार कोण असेल विरोधकांचा आहे तुम्हाला मला माहिती आहे. इतर बाहेर कोणाला उमेदवारी दिली जात नाही. जे आमचं आहे ते कुटुंबापुरती मर्यादित, बाहेरच्या लोकांनी फक्त आम्हाला हायलो करा एवढंच काम उरलेलं आहे. आम्ही तसे अजिबात नाही आहोत. माझा सर्व